भूल न पाओगे तुम, ना हम भूल पाएंगे। भूल न पाओगे तुम, ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ, वो याद आएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ, वो याद आएंगे। ना भूल पाओगे, ना हम भूल पाएंगे। याद आएंगे, वो सब याद आएंगे। भूल न पाओगे तुम, ना हम भूल पाएंगे। भूल न पाओगे तुम, ना हम भूल पाएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ, वो याद आएंगे। जो दिन है गुजारे साथ साथ, वो याद आएंगे। ना भूल पाओगे, ना हम भूल पाएंगे। याद आएंगे, वो सब याद आएंगे।
पुढील जीवनात खूप खूप शुभेच्छा.
जब हम
लक्ष्मीनारायणाच्या जोडीने उपस्थित असलेले आमचे मुन्ना दादा, शिवा भाऊ आणि तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या मुख्याध्यापिका सोनवणे मॅडम आणि या शाळेचे सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या बंधू आणि भगिनी आणि माझे प्रिय विद्यार्थी मित्र. बघा, आजचा क्षण हा येईल असं कधी वाटलं नव्हतं की या शाळेतून आपल्याला जावं लागेल आणि इथून आपल्याला प्रमोशन मिळेल हे सुद्धा मला कधी वाटलं नव्हतं की आपण आता इथं आलो आणि इथेच आपलं रिटायरमेंट होईल असंच मला नेहमी वाटायचं.
तर सन 18मध्ये आलो आम्ही, मे 18मध्ये, आणि सगळेच नवीन होतो. फक्त सोनवणे मॅडमांशी माझी तोंड ओळख होती, आयर मॅडमांची तोंड ओळख होती आणि दादांना मी फोनवरनंच बोललेलं होतं, कशी शाळा आहे, काय आहे, येऊ का दादा रुजू व्हायला, एवढंच फक्त बोलले होते. आणि त्या दिवशी आम्ही सगळेजण रुजू व्हायला आलो तेव्हा एकमेकांकडे बघत होतो आणि त्या दिवशी नेमके ठाकरे सर नव्हते. ते दुसऱ्या दिवशी येतील, म्हणजे ही व्यक्ती कशी असेल आणि काय असेल असं प्रत्येकाला वाटेल. तर नंतर मग असं करता करता पहिले महिने 2 महिने आम्हाला सगळ्यांशी एकमेकांशी बोलायला, एकमेकांशी ओळखायला थोडा वेळ लागला. आणि त्याच्यानंतर वेळ लागता लागता कधी आम्ही एकमेकांबरोबर की एका कुटुंबाचे होऊन गेलो हे कधी समजलंच नाही. दादांनी सांगायचं की असं करायचं आहे, आम्ही लगेच तयार, ती गोष्ट झालीच पाहिजे. काय.
माझे सर्व शिक्षक बांधव भगिनी, माझा परिवार व माझे मित्रमैत्रिणी, बघा, आज तुमच्यासमोर बोलताना माझं मन भरून आलंय, कारण माझा एक प्रवास संपलाय आणि दुसरा आता सुरू होतोय. मी सेवा केली, 33 वर्षे 6 महिने सेवा करत असताना मला आता फुलस्टॉप द्यावा लागतोय. कारण बघा, आपण एखादा प्रवास करतो, आपलं गाव आलं की आपण उतरतो, उतरतो की पुढे निघून जातो, आपल्याला थांबावं लागतं. त्याप्रमाणे मी आता थांबते. म्हणजे एका बाजूला आनंदही झालाय की मी आता मुक्त जीवन जगणार आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला सगळ्यांपासून मला दूर जाण्याचाही दुःख झालंय. परंतु हे सगळं मान्य करून मी माझ्या सेवेमध्ये आनंदाने मी रिटायर होते, कारण मी माझ्या प्रपंचाला वेळ देऊ शकले नव्हती. मी वेळ देत होती मी, पण काही ठिकाणी जिथे माझी गरज आहे, जिथं होण्यासारखं आहे तिथं मी जात नव्हती, जिथं होण्यासारखं नाही तिथं मी जात होती. म्हणजे माझ्या प्रपंचाने मला खूप, माझ्या घरच्यांनी मला सांभाळून घेतलं, माझ्या पाठीशी ते उभे राहिले आणि मला जे प्रोत्साहन देत होते ते एवढ्या सर्व्हिसमध्ये ते प्रोत्साहन सगळं मला माझ्या मुलांकडून आणि माझ्या पतीकडून, घरच्यांकडून मिळत होतं. त्यांची जर मला साथ नसती तर मला बऱ्याच अडचणी आल्या असत्या. त्यांनी प्रत्येक ठिकाणी मला साथ दिली. ज्यावेळेस माझी रात्री शाळेत बदली झाली त्यावेळेस थोडंसं मला अगदी म्हणजे घाबरल्यासारखं झालं होतं की अरे बापरे, 7वीपर्यंत शाळा आहे, शिक्षक स्टाफ मोठा आहे. कारण त्याच्या आधी मी 4 ते 5 शिक्षकांमध्येच काम केलेलं होतं आणि शाळेत आल्यानंतर माझी पहिल्यापासून इच्छा होती की मला माझ्याकडे चार्ज असल्यामुळे मी यशवंतराव महाराजांच्या मंदिरावरून रोज जात होती शाळेत. मुख्याध्यापक 4-7 वर्ष होता. तेव्हा मी पाय पडताना एकच म्हणायची की मला अशी शाळा मिळू दे, त्या शाळेत 10-12 शिक्षक असू दे, माझ्यापर्यंत एक कागद नको येऊ दे, असं मी त्या देवाला विनंती. आणि खरोखर आणि देव माझा ऐकतो. आणि पृथ्वीवर काही लोक असे आहे की देव त्यांना वरदान देतो की तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि त्याच्यातली मी एक आहे असं मला वाटतं, कारण माझ्या
भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे, भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे. जो दिन है गुजारे साथ साथ वो याद आएंगे, जो दिन है।